नमस्कार, आज आपण श्री गुरुचरित्राबद्दल माहिती बघणार आहोत. श्री गुरुचरित्र हे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे अवतार मानल्या गेलेल्या श्री दत्तात्रय गुरूंचे चरित्र होय. गुरुचरित्र हा एक अत्यंत पवित्र ग्रंथ आहे. हा ग्रंथ ज्या घरात असतो तिथे भूतबाधा, करणी इत्यादींचा प्रभाव होत नाही. त्याची स्पंदने चांगली असतात. हा ग्रंथ सरस्वती गंगाधरांनी लिहिला. या ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. गुरुचरित्राचे पारायण तीन दिवसात किंवा सात दिवसात करतात. पारायण करण्याच्या आधी सर्व नियम गुरुजींकडून किंवा जाणत्या व्यक्तीकडून नीट समजून घ्यावे. आपल्याला ते झेपणार असेल तरच करावे, कारण या ग्रंथाचे पावित्र्य राखावे लागते. गुरुचरित्रातला चौदावा अध्याय रोज वाचावा, त्यामुळे संकटे कमी येतात किंवा त्याची तीव्रता कमी होते. अठरावा अध्याय पैशाच्या अडचणी येत असल्यास जरूर वाचावा. रोज नियमितपणे वाचल्यास तीन महिन्याने त्याचा परिणाम दिसू लागतो, परंतु तीन महिन्यात एकदाही खंड नको. मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर संध्याकाळी सहाच्या सुमारास दत्तात्रेयांचा जन्म झाला, म्हणून संध्याकाळी सहा वाजता जन्मोत्सव साजरा करतात. या उत्सवापूर्वी सात दिवस काही जण गुरुचरित्र या ग्रंथाचे या ग्रंथाचे पारायण करतात. यालाच गुरुचरित्राचा सप्ताह म्हणतात. याचे खूप कडक नियम आहेत. मनावर ताबा असणे गरजेचे असते. गुरुचरित्राचा मुख्य उद्देश अध्यात्म मार्गात गुरुचे काय महत्व आहे हे विशद करणे आणि संपूर्ण मानवजातीसाठी आदर्श आचरणासंबंधीचे नियम सांगणे असा आहे. गुरुचरित्र हा मूळ ग्रंथ मराठी भाषेत ओवी स्वरूपात आहे. श्री वासुदेवानंद सरस्वती म्हणजे श्री टेंबे महाराज यांनी प्रस्तुत ग्रंथाचा संस्कृत भाषेत अनुवाद केला. श्री गुरुचरित्रात गुरुचे आयुष्य कामधेनूप्रमाणे आहे अशा शब्दात गुरूंची महती वर्णिली आहे. गुरुचरित्राच्या पठणाने साधकास धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चार पुरुषार्थाची प्राप्ती होते. दत्तात्रयांनी कृतयुगात दक्षिण भारतातील कन्याकुमारी नजीकच्या आश्रमात अत्री ऋषी आणि अनुसुया माता यांच्या उदरी जन्म घेतला. त्यानंतर कलियुगात श्रीपाद वल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांच्या रूपाने दख्खनमध्ये त्यांनी अवतार घेतला. या दोन्ही अवतारांचे विवेचन श्री गुरुचरित्रात आहे. श्री दत्तात्रयांचा अवतार हा नित्य, शाश्वत, चिरंतन आहे. जेव्हा त्यांचे इहलोकातील कार्य संपले तेव्हा त्यांनी श्रीराम, श्रीकृष्ण सारखे त्यांच्या देहाचा त्याग केला नाही. उलट पक्षी त्यांचे अवतार कार्य अजूनही चालूच आहे. आपल्या सर्व भक्तांना इहलोकातील मायेचा भवसागर पार करण्यासाठी मार्ग दाखवणे हा त्यांच्या अवताराचा प्रमुख उद्देश आहे.